नाच कीर्तनाला घेतला मग नामदेवरायांचा. चिंता बिंता काही करायची नाही. आणि कीर्तन सुरू झाल्यावर मोबाईलांमध्ये डोके घालायचे नाही, झक मारायची तर नीट. काहींना इतकी नालायक सवय लागली, आम्यावर जीव काढायचा आणि ह्या बधिरांनी सरळ उठायचं, येड्या बाबली जायचं आणि एकट्याची गेम चालून द्यायची. काय त्याला डोक्याला ताण करायचं नाही, बावळ्याचा बाजार नाही तर कोणी उठायचं आणि तेच करायचं. मोबाईल ही इतकी भिकार नाद लागलाय महाराज, आठ रुपयांना नाही पण मोबाईल आहे. हा, आतली चड्डीच नाही, चैन उघडा नातू नाही मोकळा. हा, काही रेंजमध्ये भंगार क्वालिटीचं बगलात गुचिड्या पण हँडशीट भारी. काय रे आपल्याकडं काय उगाच आपण जगतोय. हे पाच सहा दिवसापूर्वी फॉर्म भरल्यात, त्यांच्या इस्टेटी जाहिराती झाल्यात, जाहिरात झाल्या टीव्हीला, मोजता येतात का? ही तर नुसती त्याच्या नावावरची जाहिरात झाली. हा? पेपरला जेवढे फॉर्म भरले जेवढे उभे राहिलेत ना आता परत भामटे किती भरले, तीनशे, माघार घेतली अडीचशे ना, शिल्लक राहिले पन्नास, फुटून गेले वीस, राहिले दोन. पण भरला तर कचकून होते शंभर शंभर फॉर्म खपले. हे फॉर्म घेणारा कुणाला दीड दीड लाख रुपये सरकारनं घ्यायला पाहिजे. हा, म्हणजे फॉर्म घेणार नाही हो, जग मार तिकडून. नाहीतरी महाराज काय झालं, किती लोकांनी फॉर्म भरू द्या, शेवटी दोघे. मग या बाकी त्यांनी का आला पेपरला येण्यासाठी लाल करायची घेण्या देण्याची <laughs> घेतला फॉर्म, लगेच दुसऱ्या दिवशी इज्जत गेल्यासारखं <laughs> माघार. अरे मग झकच मारायची नाही ना, काय तुया वाचून चाललं होतं का काय, तू मोठा देश सेवक पडला का? बरं माघार घेतो म्हणजे तशी नाही घेत, शे पन्नास घेतो <laughs> मी माघार. मग तशा चोऱ्या कर ना, तू काला भिक्का आला मागवतो याच्या त्याच्यापाशी. अरे भिकाऱ्याच्या घरावर धाड पडली मागच्या आठवड्यात भिकाऱ्याच्या, तर त्याच्या नावावर भिकाऱ्याच्या नावावर आठ लाख साठ हजार रुपये फिक्स सापडले भिकारीच्या. आणि त्याच्या झोपडीत त्याच्या झोपडीत चिल्लर निघाली पावणे दोन लाख. तर पोलीस कटाळलं मोजू मोजू. मग खरा भिकारी तो एक आपण आहे. आणि आपले भिकारी आता वीस तारखेला <laughs> चपटी का होईना पाजा, त्या पाजणाऱ्याने त्यांचा खिशा त्यांचा आहे ना गलासात भरून ठेवला पाहिजे आणि तो यांना पाजला पाहिजे, तरी हे भीती मोठ्याचा प्रसाद आहे.
निर्लज्ज अवलादीची. <laughs> पाजामा काय रे आपल्याकडे? ए काय आपल्याकडे? दोन एक मोटरसायकल, दोन चार हजारचा मोबाईल, शे दोनशेचा पायात बूट, गाडीला झेंडा, आणि ज्याचा ज्याचा जो पेट्रोल टाकीन त्याचा बिल्ला, तरी बिन भाकरीचा बोंबलं धिंडवतो नालाय का काय तुझ्याकडं? अरे ज्याचा बोंग घेऊन बोंबलं धिंडवतो त्याची जर पेटावली ना तर पुढचा फॉर्म भरेपर्यंत दूर निघन. एवढी आहे तुझ्या का वडा आहे बिडी आहे का बाय बंगरी? आणि युवक कार्यकर्ता झालाय झक माराय, करगुटा तुटला तर अंडरपॅन्टला पिळकावून लावतोय, अंडरपॅन्टला वा झाल्यानुसार खाचितोय. ही कसाच्या गप्पा. आता पहा ना, काही नालायक दीड महिना झाला, पंधरा दिवस झाले घरी नाहीत, बोंबलं धिंडायचं फक्त. आणि इस्टीट काय, एक मोटरसायकल, दोन चार हजारचा मोबाईल, पांढरा ड्रेस, तुटेल चप्पल, खिशात दोनशे रुपये, छातीला ज्याचं भोंग बांधायचं त्याचा पिल्ला, आणि गाडीला झेंडा. बिन भाकरीचं हिंडा ते बायको रोजानं. आणि बायको लोकांना विचारते, तुमचं रोप लावायला आलं का? मग आपली टोळी मोकळी, तुमचं फक्त रोप लावाय आलं ना, आमची टोळी कावाय बी मोकळी, आमची आमची टोळी मोकळी, कारण आमचा टोळ गेलाय प्रचाराला. आम आमची हे निवडणूक आहे ना महाराज, या सुद्धा शेतीच्या कामात ठेवले रे पाहिजे. पंधरा दिवस झाले मजूर मिळालं, मजूर येत नाही आता, तिकडंच खाऊन पिऊन मस्तपैकी दोन चारशे रुपये मिळतात, जास्त असतील पाचशे. पाय फक्त इवळायचंय, <laughs> इवळ भले आग का होईना मागून. बरं ते फक्त इवळायचे पाचशे. <laughs> फक्त काय म्हणायचे ते म्हणले ना खरं आहे, आपण लगेच म्हणायचं खरं. हे मजूर मिळानं, लोकांच्या सोयाबीन काढायच्या राहिल्या, लोकांच्या बाजऱ्या काढायला आल्या, माणसं येईना. बरं बाजरीवाली आठवड्यात अशी झाले, तिसऱ्या वाट्याने द्या म्हणते, सगळं केलं. आता बावीस तारखेला बसले थोबाड वासून, <laughs> आलं का रोप आला लावाय बावीसला, एकवीस पर्यंत पे काय प्यायची तुला, बावीसला धर तुझाच गाला सात, मग कोण पाहिजे तुला?
खिशात गलास ठेव, येईन तवा धरण कर प्रमाण पाठ, आपली आपण करा सोडवण मुता गलासा. ईडिया उलाद नाही तर तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपण कोणच्या मागे हिंडतोय का काय? हा? आता जर एखाद्याला म्हणलं ना टाळ नीट वाजव, मला म्हणला भजन गेलं उडत, तुला लागली रश्याची सवय, खायचं असेल तर खाय नाही तर मर. मग तो आला दिंडीत आमच्या बोखांडी. बरं इकडं आल्यावर दिंडीत आल्यावर का तो नीट राहतो का? दिले एका दिंडीच्या दोन दिंड्या करून, या दिंड्या फुटल्या का म्हणून मग महाराज दिंड्या फुटल्या म्हणजे भजने नाही वाढले. नुसतं एखाद्याला म्हणलं ना टाळ नीट वाजव, मला म्हणला तू दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. अजून पाच वर्ष नाही या दिंड्यावाल्यांना असे दिवस येणारे महाराज, यांना एकट्याला झेंडा घेऊन जावा लागेल, लोकच नाही. चला थोडं पुढं, हा चला थोडं पुढं, कुठं राहतो आपण, गेलो मुंबईला सगळं. हा कटेवर आहे, लाकडात अग्नी आहे, घर्षण कर, तुम्ही काय काळजी करायची नाही ती. उसात साखर आहे, प्रक्रिया कर, दुधात लोणी आहे, क्रिया कर, जगात देव आहे, साधना कर. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात. तुम्ही म्हणाला आतापर्यंत चाललं काय होतं? हा कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, ग्रामस्थ, भजनी मंडळ, गायक, वादक, गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. पाटोळा खतोळा वस्तीवरील लोकांना धन्यवाद. आणि कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी कीर्तनाला बसलेले महिला, पुरुष, बचत गटाच्या बाया, अंगणवाडीच्या बाया, कामाला जाणाऱ्या बाया, शाळेत जाणाऱ्या पोरी, नापास झालेल्या पोरी, बापाला बापाला हाताखालून काढणारी पोरं, नाईन्टी पेणारी पोरं, गायक, वादक, गुणीजन, ग्रामस्थ, ग्रामपंचायतीला उभे राहिलेले, पडलेले, डिपॉझिट गेलेले सगळ्यांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. हम्म गायक, वादक, गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. आणि कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी पाच सात गोष्टी देवाकडे मागायच्या. ही समोरच्या गाडीची काच पा भरती चमकती डोळ्यावर.
Bolero Bolero
Bolero Bolero, ते बोलेरोचा ड्रायव्हर थोडी गाडी बाजूला घ्या. गायक, वादक, गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. आणि तरुण मंडळ, भजनी मंडळ आणि अशा कार्यक्रमाचे आयोजन करताना पहिलं कौतुक करावं ते अन्नदान घालणारांचं. का का सगळ्यात श्रेष्ठ दान अन्नदान. आणि त्यातल्या त्यात सहा वर्ष शेतकरी दुष्काळानं पिडला, सहा वर्ष, पण त्यांना अन्नदानाची हायगाई केली नाही. तुम्ही एखाद्याला म्हणा तुमची पंगत कॅन्सल करा, तो म्हणतो पिठलं भाकर घालीन पण पंगत. आणि गरीबच पंक्ती घालतात, श्रीमंत माणसं ह्या लफड्यात पडत नाही, त्यांचं जळालं. श्रीमंत माणसं नाही. गावांमधले कार्यक्रम फक्त पंक्ती घालणारे गरीबच आहेत, श्रीमंत नाही घालणार. श्रीमंत फक्त लाल करा माझी, मला फक्त असं म्हणा, <laughs> या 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 बसा बोकांडी आमच्या. एक आजही गावांमध्ये अन्नदान कोण करते? गरीबच. पिठलं भाकर पण दणकून. आजही तुम्ही शेतकऱ्याच्या घरात जा, पंधरा माणसांचा स्वयंपाक पंधराच मिनिटात करते शेतकऱ्याची बाई. श्रीमंत हलकट माणसं मोजिते. पाच सांगितले, सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची ऐकू म्हणते निवांत जेवा. ताटल्या खाता का निवांत जेवा? हा पंधरा मिनिटं ताटली वाजितो तरी वरण येईल. एवढ्या चपात्या वाढते का शेतकऱ्याला? अय दरिद्री, हा ते चांगलं गांजा प्यायला तर बैल बसित, तुझ्या चपातीचं काय घेऊन बसली? हा शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या बायकोला चहा ठेवा लावा, ती तांब्यावर पाणी पातीलात होती ती डायरेक्ट. ही श्रीमंताची दरिद्री तशी नाही, व तीच का आला? हा शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो, आणणारे चहा वजन आहे. हे श्रीमंत हलकट खिडकीजवळ जाते आणि मग ते मॉडेल येते चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज, जोडून आमुष. हो शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशी, ते हलकटांच्या घरात कपाट डोकायला लागत चहा आहे का? अजून एक वर्षानं श्रीमंताच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्यानं जीबीचा शेंडा बुडवायचा त्याच्यात बस. आणि त्या बाईनं म्हणायचं बाबाचा प्रसाद घे, आग लाव त्या प्रसाद. एक ए पंगत घालणाऱ्यांचं कौतुक करावं. दोन पंक्तीला येणाऱ्यांचं कौतुक करावं. का पंगत कोणी घाली, जेवाय माणसं नको. आणि तीन पंगत वाढणाऱ्यांचं कौतुक सगळ्यात जास्त करावं. महाराज लॉन्सला लग्न नेलं तर लघवीचे पैसे, लॉन्सला गावांमधल्या सगळ्या मंडळांचे वर्षभराचे कार्यक्रम आहे ना महाराज, तीन तीन हजार लोकांची पंगत तरुण पोरं वाढीतात, त्यांचं कौतुक का करू नये? आणि हे काम तरुणांमुळेच होत्यात. कमिटी फिमिटी काही करीत नाही वांग. ते काय करते डोंबलं, ते फक्त माईक घेणार, <laughs> गपची बस, बादली उचल, नाही तर सगळी कामं पोरं करतात. शेणाला फक्त म्हणा शेवटच्या कोपऱ्यात बुंदी नाही, तीन टोकरे घेऊन पळातात. आणि तरुण पोरं कामं करतात महाराज, फक्त जुनी मंडळी त्यांना जमवून देत नाही. हा घोटाळा आहे. प्रत्येक प्रत्येक गावात जुनी मंडळी नंगाट. कार्ट्यानं टाळ घेतला, म्हातारडं उठलं, गाप.
ते पण म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या. कुठं तुझ्या नादी लागतो? मी बाईच्या नादी लागन पण तुझ्या नादी लागायचं. तरुण मंडळीला वापरून घेऊ नका, वापरून घेऊ नका. सगळ्या तरुण पोरांना सांगतो, आता लोकांचे भोंगे बांधायचं बाद झालं. आता एवढी बाई लटकवा आणि आमच्या टोळीत या. हे बाद झालं आता. चौन राहिलंय नाही तिकडं आणि स्वतः राहिला नाही आता तिकडं. तिकडं काय कोणचा कार्यकर्ता व्हावा? आपण जावा तर ते दुसरीकडे जातंय. आपण म्हणावं हार घेऊन जाऊ आणि त्यानं पक्षपात जावं, ते यायला हार घेऊन चला घरी. इथून पुढं आमच्या टोळीत या आणि एवढी बाई गळ्यात लटकवा, मरेपर्यंत मानानं जगाल. ही भोंगे बांधायचं आणि सतरांच्या झटकायचं आणि रॅली काढून बोंबलं धिंडायचं, अर्धा लिटर पेट्रोलसाठी सत्तर हजाराची गाडी दामटायचं, काही काम नाही.
बेटा सैंपल चेक कर लिया?
हाँ पापा, सैंपल तो चेक कर लिया, लेकिन आपने बिजनेस को बढ़ाने के बारे में।
गाड्या देत असतील ना रॅलीला मग जा. पेट्रोल कोणी देईल? पेट्रोलला काय आपली परिस्थिती नाही का? आपण दोन अंडे विकू तरी अर्धा लिटर पेट्रोल टाकू. आपण काय भिकारी भिकारी आहे का? नाही. मग त्यांनी पेट्रोल टाकायचं मग आपण त्यांच्या नावाने निवडायचं. इतके भिकारी आहेत का आपण? हा, ते गाडी देणार आहे का कायमची? मग काय रॅलीला तांबड्यात जावा. <laughs> गाडी अर्धा लिटर टाकीतात पंप, त्याच्यातही कटका. बिल होतं दीड लाखाचं आणि भाव ती निघती दोन लाखाची. कशाला मरायचं तर फडायचं. आमच्या टोळीत या. आणि गावातल्या लोकांना सांगतो, तरुणांना जरा वापरून घेऊ नका, त्यांना संध्या देत जा. सप्त्याची कारभार जरा सप्ते करीत असताना गावात मिटिंगेला पोरांना बोलीत जा. नुसती जुनीच मंडळी लावून नका धरू, त्यांच्या नका मनावर घेऊ, पण निदान त्यांना एखादं वाक्य विचारा. हा, तुम्ही घ्या, तुमच्याच मनानं घ्या, बाबा तुम्ही घ्या, बाया तुम्ही घ्या. पण आता नुसते बाबा नाही राहिले सप्त्यांना, बाया लय झाल्या आता. बाया आता पुरी कीर्तनकार झाल्या तर पुरीनी पार चोथा केला संप्रदायाचा चोथा. पुरीनं फेटा बांधायचा. माम्या काय नऊवार नेसायच्या? काय झालंय महाराज? पुरीनी जॅकेट घालायचं, आम्ही घालतो काऊन? काय येड्याचा बाजार झालाय महाराज. काय झालंय महाराज? हलकट माणसांना समाजात किंमत आल्या. आमच्या ते टीव्हीला कीर्तन राहायचे पुरींचे, पुरीनी टोप घालायचा, कोट घालायचा पुरीनी, कंबर बांध असे नीट करून टाकलं. तुम्हाला दीड महिना झाला पोर दिसली का टोप वाली टीव्हीला, खुटाच उपटून टाकला त्यांचा. आपण ज्याच्या मागं लागलो त्याचं कामच.
दरिद्रीपणा काही करायचं त्या पोरीने कटकावले ते चॅनलवाले धरून, तुम्हाला पोरच दिसणार नाही कुठं दीड महिना झाला ठोपावाली. नाही ते पोरीनी फेटे बांधायचे. अहो श्रीमंत माणसं लग्नाला उता आलाय, बायांना फेटे. माम्या चूक केली का आम्ही गडी झालो? तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पोरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या, आवळी तो मुंडकी. बावळ्याचा बाजार ते काही करीत बसायचे. चांगले बसून लोक जेवत होते, कोणाला किडा आला उभ्यानं जेवण सुरू केलं आणि ते वरडणं आला एक ताटली हातात घेत <laughs> भात या कानपटीत आणली पाहिजे. बावळ्याचा बाजार नाही तर. चांगले गोल गुलाबजांबू होते, कोणच्या बापाचं काय गेलं, गुलाबजांबूच लांबावला, लांबकोळा केला गुलाबजांबू. काय तुझ्या बापाचं गेलं तर का चांगला होता ना गोल खात होते लोक, केला लांबकोळा, गुतला नागपुडीत म्हातारीच्या, मिळालं म्हातार. बावळ्याचा बाजार. चांगली बुंदीन गुलाबजांबू सेपरेट होते, कोणाला किडा आला केले एकत्र. राजा राणी, राजा एवढा आणि राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणीची टकली का मुका घेऊन गेली, काय झालं त्या राणीला. बावळ्याचा बाजार आपलं काही करीत बसायचं. अहो, चोर आल्यावर कुत्र्यानंच भुकावा का गाढवानं? महाराजांची भाषा आहे, माझी नाही. जयाचा व्यवहार अर्थ आहे असायची, ज्याचं काम त्यांनी करावं. चोर आले आणि कुत्रं भुकानं, गाढव भुकायचं. गाढव कुत्र्याला म्हणलं भुक, कुत्रं म्हणलं इंटरेस्ट नाही. हा नालायक मला कधी ताजी भाकर घालीत नाही म्हणला, याचा सुपडा साफ होऊ दे मोर दे म्हणला. गाढव म्हणलं मी भुकन. कुत्रं म्हणलं तुला किडा आहे तर भूक, पण आपल्याला इंटरेस्ट नाही. कुत्रं घेतलं झोपून आणि गाढव भुकलं. केवढ्याचा येडेपणा आहे. पूर्वी कसं होतं, आता पूर्वी पुरीला पोरगा पाहायला जायचं तर शंभर माणसं जात होती. आता पोराला पोरगी पाहिला दोन माणसं जातात, पोराची आई आणि पोराचा बाप, स्कूटी हो वाडा मिळाला. भाऊबंद तर वारले सगळ्याचे, भाऊबंद हा विषय, आणि ते मेले तेच बरं झालं. हा, नाही तर भाऊबंद इतके नालायक तुमचे माझे, जिवंतपणे नीट जगून देते नाही, मेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. खांदा मग जुने म्हातारे घरचेच पाच पोरं का होऊन द्यायचे? नको कोणाला राम राम, आपलीच टोळी. हो काय झालंय, दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडं, एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, वढ्या नाल्याला इंग्लिश मिडियम आहे. बाबळीवानी शाळा उतारल्यात लो. अरे शाळा काढणाऱ्यांनी हा विचार करायला पाहिजे, लोकांनी पोरं आणायची कुठून? कोणी उठायचं दोन खोल्या बांधायच्या आणि एक गाडी घ्यायची, भरली शाळा. पोरं कुठे? मास्तर पोरं सापडे त्यात आपल्याकडे घाला. अरे एकच आहे बावलाटा, घाली तो कुठं कुठं? पोरग का अर्जंट द्यायची गोष्ट आहे का? जेव्हा लोकांना पाच पाच पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढलं नाही. आता पोरं बंद झाले तर तुम्हाला उता आला. बरं लोक पोरं आणतील कुठून? ज्यांना बायका आहे त्यांना तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जे बायको करायच्या मोसममध्ये त्यांना तुम्ही बायका देती नाही. लो
Kurkure Ching's Schezwan chutney flavour, कुरकुरेचे मसाले मीठ, शेजवानचा तडका.
चटपटीने सगळे पटे.
विषय लोभी मना, विषय लोभी मन बोला, साधना गे बुडविले. मार्ग झाडू संताचे बाळ. मग मंजा बाबा कला केंद्र मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिन खजोदार, देणगी देणारे, पंक्ती देणारे, पंक्तीला येणारे, पंक्तीला बसणारे, पंक्तीला वाढणारे, मंडपवाले, माईक सिस्टीमवाले सगळ्यांना धन्यवाद. आणि देवी मातेकडे नऊ गोष्टी, पाच सहा गोष्टी मागायच्या ना अभंगाला सुरुवात करायची. ए नाच कीर्तनाला घेतला अभंग नामदेवरायांचा. चिंता बिंता काही करायची नाही. आणि कीर्तन सुरू झाल्यावर मोबाईलांमध्ये डोके घालायचे नाही, झक मारायची तर नीट. काहींना इतकी नालायक सवय लागली, आम्यावर जीव काढायचा आणि ह्या बधिरांनी सरळ उठायचं, येड्या बाबली जायचं आणि एकट्याची गेम चालून द्यायची. काय त्याला डोक्याला ताण करायचं ना, बावळ्याचा बाजार नाही तर कोणी उठायचं आणि तेच करायचं. मोबाईल ही इतकी भिकार नाद लागलाय महाराज, अंडरपॅन्ट नाही पण मोबाईल आहे. हा, आतली चड्डीच नाही, चैन उघडा नातू नाही मोकळा. हा, काही रेंजमध्ये भंगार क्वालिटीचा बगलात गुचिड्या पण हँडशीट भारी. काय रे आपल्याकडं काय उगाच आपण जगतोय. हे पाच सहा दिवसापूर्वी फॉर्म भरल्यात, त्यांच्या इस्टेटी जाहिराती झाल्यात, जाहिरात झाल्या टीव्हीला, मोजता येतात का?
कहाँ है?
जॉब पर हूँ।
बस अभी ऑफिस पहुंचा हूँ।
ऑफिस में।
मेरा भी ऑफर लेटर आ गया है और दस दिन में ज्वाइनिंग।
मोजता येतात का? ही तर नुसती त्याच्या नावावरची जाहिरात झाली. हा? पेपरला जेवढे फॉर्म भरले, जेवढे उभे राहिले ना आता परत भामटे किती भरले, तीनशे, माघार घेतली अडीचशे ना, शिल्लक राहिले पन्नास, फुटून गेले वीस, राहिले दोन. पण भरला तर कचकून होते शंभर शंभर फॉर्म खपले. हे फॉर्म घेणारा कुणाला दीड दीड लाख रुपये सरकारनं घ्यायला पाहिजे.
हा, म्हणजे फॉर्म घेणार नाही भाऊ, जख मार तिकडून. नाहीतरी महाराज काय झालं, किती लोकांनी फॉर्म भरू द्या, शेवटी दोघे. मग या बाकी त्यांनी का आला पेपरला येण्यासाठी लाल करायची घेण्या देण्याची <laughs> घेतला फॉर्म, लगेच दुसऱ्या दिवशी इज्जत गेल्यासारखं <laughs> माघार. अरे मग झकच मारायची नाही ना, काय तुया वाचून चाललं होतं का काय? तू मोठा देश सेवक पडला का? बरं माघार घेतो म्हणजे तशी नाही घेत, शे पन्नास घेतो <laughs> मी माघार. मग तशा चोऱ्या कर ना, तू काला भिक्का आला मागवतो याच्या त्याच्यापाशी. अरे भिकाऱ्याच्या घरावर धाड पडली मागच्या आठवड्यात भिकाऱ्याच्या, तर त्याच्या नावावर भिकाऱ्याच्या नावावर आठ लाख साठ हजार रुपये फिक्स सापडली भिकारीच्या. आणि त्याच्या झोपडीत त्याच्या झोपडीत चिल्लर निघाली पावणे दोन लाख. तर पोलीस कटाळलं मोजू मोजू. मग खरा भिकारी तो एक आपण आहे. आणि आपले भिकारी आता वीस तारखेला <laughs> चपटी का होईना पाजा, त्या पाजणाऱ्याने त्यांचा खिशा त्यांचा आहे ना गलासात भरून ठेवला पाहिजे आणि तो यांना पाजला पाहिजे, तरी हे भीती मोठ्याचा प्रसाद आहे. निर्लज्ज अवलादीची <laughs> पाजावा. काय रे आपल्याकडे? ए काय आपल्याकडे? दोन एक मोटरसायकल, दोन चार हजारचा मोबाईल, शे दोनशेचा पायात बूट, गाडीला झेंडा, आणि ज्याचा ज्याचा जो पेट्रोल टाकीन त्याचा बिल्ला, तरी बिन भाकरीचा बोंबलं दिंडवतो नालाय का काय तुझ्याकडं? अरे ज्याचा बोंग घेऊन बोंबलं दिंडवतो त्याची जर पेटावली ना तर पुढचा फॉर्म भरेपर्यंत दूर निघन एवढी आहे. तुझ्या का वडा आहे बिडी आहे का बाय भांगरी? आणि युवक कार्यकर्ता झालाय जख माराय, करगुटा तुटला तर अंडरपॅन्टला पिळकावणं लावतोय, अंडरपॅन्टला वा झाल्यानुसार खाचितोय ही कसाच्या गप्पा. आता पहा ना काही नालायक दीड महिना झाला, पंधरा दिवस झाले घरी नाहीत, बोंबलं धिंडायचं फक्त. आणि इस्टीट काय, एक मोटरसायकल, दोन चार हजारचा मोबाईल, पांढरा ड्रेस, तुटेल चप्पल, खिशात दोनशे रुपये, छातीला ज्याचं भोंग बांधायचं त्याचा पिल्ला आणि गाडीला झेंडा, बिन भाकरीचं हिंडा ते बायको रोजानं. आणि बायको लोकांना विचारते तुमचं रोप लावायला आलं का, मग आपली टोळी मोकळी, तुमचं फक्त रोप लावाय आलं ना, आमची टोळी कावाय बी मोकळी, आमची आमची टोळी मोकळी, कारण आमचा टोळ गेलाय प्रचाराला. आम आमची हे निवडणूक आहे ना महाराज, या सुद्धा शेतीच्या कामात ठेवले नाही पाहिजे. पंधरा दिवस झाले मजूर मिळाला नाही, मजूर येत नाही आता, तिकडंच खाऊन पिऊन मस्तपैकी दोन चारशे रुपये मिळतात, जास्त असतील.
पाचशे पाय फक्त इवळायचंय, इवळ भले आग का होईना मागून. बरं ते फक्त इवळायचे पाचशे. फक्त काय म्हणायचे ते म्हणले ना खरं आहे, आपण लगेच म्हणायचं खरं. हे मजूर मिळानं लोकांच्या सोयाबीन काढायच्या राहिल्या, लोकांच्या बाजऱ्या काढायला आल्या, माणसं येईना. बरं बाजरीवाली ह्या आठवड्यात अशी झाले, तिसरे वाट्यान द्या म्हणते सगळं केलं. आता बावीस तारखेला बसले थोबाड वासून. <laughs> आलं का रोप आला बावीसला, एकवीस पर्यंत पे काय प्यायची तुला, बावीसला धर तुझाच गालासात, मग कोण पाहिजे तुला? खिशात गालास ठेव, येईन तवा धरण कर प्रमाण पाठ, आपली आपण करा सोडवण मुता गालासा. ईडिया औलाद नाही तर तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपण कोणच्या मागे हिंडतोय का काय? हा आता जर एखाद्याला म्हणलं ना टाळ नीट वाजव, मला म्हणला भजन गेलं उडत, तुला लागली रश्याची सवय, खायचं असेल तर खाय नाही तर मर. मग तो आला दिंडीत आमच्या बोकांडी. बरं इकडं आल्यावर दिंडीत आल्यावर का तो नीट राहतो का? दिले एका दिंडीच्या दोन दिंड्या करून, या दिंड्या फुटल्या का म्हणून मग महाराज दिंड्या फुटल्या म्हणजे भजने नाही वाढले. नुसतं एखाद्याला म्हणलं ना टाळ नीट वाजव, मला म्हणला तू दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. अजून पाच वर्ष नाही या दिंड्यावाल्यांना असे दिवस येणारे महाराज, यांना एकट्याला झेंडा घेऊन जावा लागेल, लोकच नाही. चला थोडं पुढं, हा चला थोडं पुढं, कुठं राहतो आपण, गेलो बंबाला सगळं. हा कटेवर आहे, लाकडात अग्नी आहे, घर्षण कर, तुम्ही काय काळजी करायची नाही ती. उसात साखर आहे, प्रक्रिया कर, दुधात लोणी आहे, क्रिया कर, जगात देव आहे, साधना कर. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात. तुम्ही म्हणाला आतापर्यंत चाललं काय होतं? हा कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, ग्रामस्थ, भजनी मंडळ, गायक, वादक, गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. पाटोळा खतोळा वस्तीवरील लोकांना धन्यवाद. आणि कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी कीर्तनाला बसलेले महिला, पुरुष, बचत गटाच्या बाया, अंगणवाडीच्या बाया, कामाला जाणाऱ्या बाया, शाळेत जाणाऱ्या पोरी, नापास झालेल्या पोरी, बापाला बापाला हाताखालून काढणारी पोरं, नाईन्टी पेणारी पोरं, गायक, वादक, गुणीजन, ग्रामस्थ, ग्रामपंचायतीला उभे राहिलेले, पडलेले, डिपॉझिट गेलेले सगळ्यांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. हम्म गायक, वादक, गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. आणि कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी पाच सात गोष्टी देवाकडे मागायच्या. ही समोरच्या गाडीची काच पा बरं, ती चमकती डोळ्यावर. बोलेरो बोलेरो, ते बोलेरोचा ड्रायव्हर थोडी गाडी बाजूला घ्या.
गायक वादक गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. आणि तरुण मंडळ, भजनी मंडळ आणि अशा कार्यक्रमाचे आयोजन करताना पहिलं कौतुक करावं ते अन्नदान घालणारांचं. का का सगळ्यात श्रेष्ठ दान अन्नदान. आणि त्यातल्या त्यात सहा वर्ष शेतकरी दुष्काळानं पिडला, सहा वर्ष, पण त्यांना अन्नदानाची हायगाई केली नाही. तुम्ही एखाद्याला म्हणा तुमची पंगत कॅन्सल करा, तो म्हणतो पिठलं भाकर घालीन पण पंगत. आणि गरीबच पंक्ती घालतात, श्रीमंत माणसं ह्या लफड्यात पडत नाही, त्यांचं जळालं. श्रीमंत माणसं नाही, गावांमधले कार्यक्रम फक्त पंक्ती घालणारे गरीबच आहेत, श्रीमंत नाही घालणार. श्रीमंत फक्त लाल करा माझी, मला फक्त असं म्हणा <laughs> या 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 बसा बोकांडी आमच्या. हा. एक आजही गावांमध्ये अन्नदान कोण करते? गरीबच. पिठलं भाकर पण दणकून. आजही तुम्ही शेतकऱ्याच्या घरात जा, पंधरा माणसांचा स्वयंपाक पंधराच मिनिटात करते शेतकऱ्याची बाई. श्रीमंत हलकट माणसं मोजिते, पाच सांगितले सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची ऐकू म्हणते निवांत जेवा, ताटल्या खाता का निवांत जेवा? हा पंधरा मिनिटं ताटली वाजितो तरी वरण येईल, एवढ्या चपात्या वाढते का शेतकऱ्याला? अय दरिद्री, हा ते चांगलं गांजा प्यायला तर बैल बसली, तुझ्या चपातीचं काय घेऊन बसली? हा शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या बायकोला चहा ठेवा लावा, ती तांब्यावर पाणी पातेल्यात होती ती डायरेक्ट. ही श्रीमंताची दरिद्री तशी नाही, होती तीच का आला? हा शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो, आणणारे चहा वजन आहे. हे श्रीमंत हलकट खिडकीजवळ जाते आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज, जोडून आमुष. हो शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशी, त्या हलकटांच्या घरात कपाट डोकायला लागत, चहा आहे का? अजून एक वर्षानं श्रीमंताच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप नाही असा, आणि पाहुण्यानं जिबीचा शेंडा बुडवायचा त्याच्यात बस.